नमस्कार, आपला विषय 24 या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत आभा कार्ड संदर्भात. तर आभा कार्डचे फायदे काय आणि आभा कार्ड घर बसल्या कशी काढायची, त्या संदर्भात संपूर्ण माहिती एपिसोडच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला सुरू करूया. आभा हेल्थ कार्ड ही खऱ्या अर्थाने तुमच्या आरोग्याची कुंडली असते. या कार्डमध्ये रुग्णाच्या आरोग्याशी संबंधित संपूर्ण माहिती नोंदवली जाते. या कार्डच्या मदतीने डॉक्टर तुमची संपूर्ण आरोग्याची माहिती मिळवू शकतो. म्हणजेच या कार्डद्वारे कोणत्याही रुग्णाचा वैद्यकीय इतिहास अगदी सहज मिळवता येतो. तर चला आज जाणून घेऊया आभा कार्ड योजनेसंदर्भात नेमकं काय असते, त्याचा फायदा काय होतो आणि ते कसे मिळवायचे, ऑनलाईन पद्धतीने कसे मिळवता येईल. तर सर्वांना प्रश्न पडला असेल की आभा हेल्थ कार्ड म्हणजे नक्की काय? आभा म्हणजे आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट नंबर आहे. हे एक डिजिटल हेल्थ कार्ड आहे, ज्यात नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित माहिती साठवली जाईल. हे एक प्रकारचे आपल्या आधार कार्ड सारखं असेल आणि यावर एक 14 अंकी नंबर असेल. या नंबरचा वापर करून रुग्णाची सगळी मेडिकल हिस्ट्री डॉक्टरांना माहीत होऊ शकेल. यात कोणत्याही व्यक्ती कोणत्याही आजारावर इलाज झाला, तो कधी व कोणत्या दवाखान्यात झाला, कोणत्या टेस्ट करण्यात आल्या, कोणती औषधी देण्यात आली, रुग्णाला आरोग्याच्या कोणकोणत्या समस्या आहे, तो कोणत्या आरोग्यविषयक योजनेशी जोडला गेला आहे, ही सगळी माहिती या कार्डच्या माध्यमातून डिजिटल पद्धतीने साठवली जाईल. आभा हेल्थ कार्डचे काय आहे फायदे? तुम्ही नवीन डॉक्टर किंवा नवीन हॉस्पिटलमध्ये गेलास, तुम्हाला वैद्यकीय अहवाल आणि प्रिस्क्रिप्शन सोबत ठेवण्याची गरज नाही. तुमचा रक्तगट कोणता आहे, तुम्हाला कोणता आजार झाला आहे, सोबत तुम्ही कोण्या डॉक्टराकडे गेला आहे, ही सर्व माहिती ऑनलाईन उपलब्ध होईल. तुमचे सर्व वैद्यकीय अहवाल आणि प्रयोगशाळेतील अहवालाची माहिती आभा कार्डमध्ये राहील. ऑनलाईन उपचार घेणाऱ्या याचा सर्वाधिक फायदा होईल. ते आभा कार्ड दाखवून ऑनलाईन डॉक्टरांना सर्व माहिती सहज देऊ शकते. आभा हेल्थ कार्ड विमा कंपनीशी जोडले गेले आहे, ज्याद्वारे तुम्हाला विम्याचा दावा करणे देखील सोपे होईल. तुमचे मेडिकल स्लिप, रिपोर्ट इत्यादी गहाळ होण्याची भीती राहणार नाही. तुम्ही सहजपणे तुमचे रेकॉर्ड ऑनलाईन ठेवू शकाल. तुम्ही घर बसल्या बनवू शकता आभा हेल्थ कार्ड. त्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला ndm.gov.in असं सर्च करावे लागणार. त्यानंतर आयुष्यमान भारत डिजिटल मिशन योजनेची वेबसाईट तुमच्या समोर ओपन होईल. इथल्या क्रिएट आभा नंबर या रकान्यात तुम्हाला क्लिक करावे लागणार. इथे तुम्हाला एकतर आधार कार्ड किंवा मग ड्रायव्हिंग लायसन्सचा वापर करून हेल्थ कार्ड बनवू शकता. आधार कार्ड वापरून काढायचं असेल तर त्यासाठी तुमचा आधार कार्ड मोबाईलशी लिंक असणं गरजेचं आहे. तशी सूचना इथे दिली असेल. मग नेक्स्ट या बटनीवर जा. सुरुवातीला आधार नंबर टाकायचा आहे. तिथे दिलेली सूचना काळजीपूर्वक वाचायची आहे. सहमत असाल तर रकान्यात टिक करायचं आहे. खाली दिलेल्या प्रश्नाची उत्तर लिहायचं आहे. मग नेक्स्ट बटनीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक OTP जाईल, तो टाकून पुढे जा. स्क्रीनवर तुम्हाला आधार कार्डवर तुमचं नाव, लिंक फोटो, जन्मतारीख, पत्ता इत्यादी दिसून येईल. आधार ऑथेंटिकेशन सक्सेसफुल झाल्याची सूचना तिथे येईल. त्यावर नेक्स्ट करायचे आहे. त्यानंतर नवीन पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला आधारशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मग नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही तुमचा ईमेल ॲड्रेस आभा कार्डशी जोडू शकता. आता स्क्रीनवर तुमचा आभा नंबर तयार झाल्याची सूचना स्क्रीनवर दिसेल. त्याखाली आभा नंबर नमूद केलेला असेल. इथल्या लिंक आभा ॲड्रेस या रकान्यात क्लिक करा. येथे सुरुवातीला तुम्हाला तुमचे प्रोफाईल डिटेल्स दाखवले जाईल. ते नीट वाचून तुम्हाला आभा ॲड्रेस तयार करायचा आहे. खाली रकान्यामध्ये तुम्ही तुमचं नाव, जन्मतारीख यापैकी जे तुमच्या लक्षात राहील ते सोपं ते टाकून तुम्ही आभा ॲड्रेस तयार करू शकता. ते टाकून झालं की क्रिएट अँड लिंक या रकान्यात क्लिक करा.
तुमचा आभा नंबर आभा ॲड्रेस लिंक झाल्याचा मेसेज स्क्रीनवर येईल. आभा कार्ड बनवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट आकाराचे फोटो हे ऑप्शनल असेल. मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, अन्यथा आपला आभा कार्ड बनणार नाही. आभा कार्डसाठी ॲप आहे का? होय, आभा कार्डसाठी ॲप पण आहे. तुम्ही तुमच्या प्ले स्टोअर ओपन करून आभा ॲप डाउनलोड करू शकता. या ॲपचे पूर्वीचे नाव NHD health record असे होते. आभा कार्डमधून वैद्यकीय इतिहास कसा काढायचा? प्रत्येक आभा हेल्थ कार्डवर 14 अंकी युनिक ID क्रमांक उपलब्ध असेल, एक QR code उपलब्ध असेल, ज्याच्या मदतीने तुम्ही तुमचा वैद्यकीय इतिहास काढू शकता. गोपनीयतेसाठी आभा कार्डमध्ये काय सुविधा? आभा कार्ड बनवून तुमची हिस्ट्री कोणाकडे जाण्याची भीती आहे असा विचार करत असाल तर तसे अजिबात नाही. गोपनीयतेसाठी सरकारने एक चांगले पाऊल उचलले आहे. तुमच्या संमतीशिवाय तुमचा मेडिकल हिस्ट्री कोणीही जाणून घेऊ शकत नाही, कारण जो मोबाईल क्रमांक आभा हेल्थ कार्डशी दिलेला आहे त्यावर लगेच OTP येतो, ज्याद्वारे तुमच्या कार्ड वापर संबंधी संमती विचारली जाईल. तर आभा कार्ड कशी काढायची त्या संदर्भात एक डेमो आपण पुढील प्रमाणे पाहूया.